मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत आपल्या मोबाईलमधील व्हिडिओचा आकार लहान कसा करायचा याची माहिती. चला तर सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरवरून एक व्हिडिओ कॉम्प्रेस नावाचे एक ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करून घेऊया. हा ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्या मोबाईलमधील जो व्हिडिओ तुम्हाला ज्या व्हिडिओचा साईज तुम्हाला लहान करायचा आहे त्या व्हिडिओवर चला. त्यासाठी मी जातो एक गॅलरीमध्ये. गॅलरीमध्ये ज्या ठिकाणी माझा व्हिडिओ असेल त्या ठिकाणी मी तो व्हिडिओ ओपन करतोय. या ठिकाणी माझा तो व्हिडिओ आहे, जो व्हिडिओ मला लहान करायचा आहे तो व्हिडिओ शोधतोय मी. बघा या ठिकाणी तो व्हिडिओ माझा आहे, त्या व्हिडिओला मी टच करतोय. उदाहरणार्थ मला हा व्हिडिओ या व्हिडिओचा साईज लहान करायचा आहे म्हणून त्या व्हिडिओला मी सिलेक्ट केलं. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी ऑप्शन घेऊन त्या व्हिडिओचा सर्वप्रथम मी साईज चेक करतोय. बघा ऑप्शन घेतल्यानंतर या ठिकाणी डिटेल्सवर चेक क्लिक केलं मी. डिटेल्सवर क्लिक केलं असता या ठिकाणी त्या व्हिडिओचा ओरिजिनल साईज दाखवतोय, फाईल साईज एकशे चौवेचाळीस एम बी. याचा अर्थ की तो व्हिडिओ माझा एकशे चौवेचाळीस एम बी या साईजचा आहे. आता या व्हिडिओचा साईज मला लहान करायचा आहे म्हणून मी काय करणार, शेअर या बटनावर क्लिक केलं असता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी खाली सरकवून घ्या. खाली सरकवलं असता तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओ कॉम्प्रेस नावाचं एक ॲप एक ऑप्शन दिसतोय. त्याला क्लिक केलं असता हा जो व्हिडिओ आहे जो तुम्हाला लहान करायचा होता तो व्हिडिओ डायरेक्टली व्हिडिओ कॉम्प्रेस या ॲपवर गेलेला आहे. मित्रांनो या ठिकाणी बघा तुम्हाला तो व्हिडिओ किती साईजने कमी करायचा आहे याचा साईज आणि त्याचं पर्सेंटेज दाखवलेलं आहे. डाव्या बाजूला त्याचं पर्सेंटेज आहे आणि उजव्या बाजूला त्याचं साईज आहे. हे बघा साईज. आता आपल्याला ज्या साईजमध्ये हवं असेल ते साईज आपण निवडून त्या साईजमध्ये तो व्हिडिओ कमी करू शकता. या ठिकाणी पर्सेंटेज आणि साईज दोन्ही दिलेलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की सगळ्यात कमी साईज निवडू नका, कारण त्यामध्ये काय होते तो साईज निवडल्यानंतर तो व्हिडिओ त्याची क्वालिटी खराब होऊ शकते. या ठिकाणी मी ते क्वालिटी खराब होऊ नये म्हणून थर्टी थ्री पर्सेंट या पर्सेंटनं कमी करायसाठी मी त्याच्यावर क्लिक केलं. क्लिक केलं असता त्या व्हिडिओचं साईज कमी होणे सुरू झालेलं आहे. या ठिकाणी बघा तुम्हाला त्याचं पर्सेंटेज दाखवत आहे, एक टक्के, दोन टक्के, तीन टक्के. याचं ओरिजिनल साईज आहे एकशे त्रेचाळीस पॉईंट सहा एम बी आणि नवीन साईज या ठिकाणी बघा त्या ठिकाणी साईज छोटं होताना दाखवत आहे. हे जे पर्सेंटेज आहे ते शंभर टक्के झाल्यावरच तुमचा व्हिडिओ पूर्णपणे छोटा झालेला छोटा होईल. तर याला एक ते दोन मिनिट थोडासा वेळ द्यावा लागतो, तेवढा वेळ वाट पाहावा लागतो. बघा या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे, पंधरा टक्के काम झालेलं आहे, सोळा टक्के. तर अशा प्रकारे शंभर टक्के काम होईपर्यंत आपल्याला थांबावं लागेल.
माझा व्हिडिओ जवळपास तेवढ्या याच्यामध्ये होत चाललेला आहे. बघा, सत्याऐंशी टक्के, अठ्ठ्याऐंशी टक्के, या शंभर टक्के होईपर्यंत वाट पाहावं लागते. या ठिकाणी बघा, त्याचा साईज एकशे त्रेचाळीस एम बीवरून तो कमी झालेला आहे. आता पूर्ण झाल्यानंतर हा एक पेज येतो. हा पेज आल्यानंतर तो कुठून प्ले करायचा आहे, कोणाला शेअर करायचा आहे याचं एक ऑप्शन येते. आपण हे ऑप्शन न वापरता याला बॅक करूया. बॅक केल्यानंतर तो व्हिडिओ कुठे आला ते आपल्याला पाहण्यासाठी गॅलरीमध्ये जावं लागेल. गॅलरीमध्ये मी जातोय. गॅलरीमध्ये सगळ्यात वर तो आपल्याला व्हिडिओ दिसायला लागेल. बघा, मी गॅलरीमध्ये गेलेलो आहे. गॅलरीमध्ये वरच्या बाजूला ज्या व्हिडिओवरचा आत्ता आपण काम केलेलं आहे तो व्हिडिओ दिसतोय. बघा, या ठिकाणी तो व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओला मी क्लिक केलं असता क्लिक करून त्याचं मी साईज चेक करतो. साईज हे बघा, डिटेल्समध्ये गेलो मी. डिटेल्समध्ये त्याचा साईज तुम्हाला दिसायला लागत आहे सोळा पॉईंट त्र्याण्णव एम बी, ज्या साईजमध्ये आपण आत्ता लहान केलेलं आहे. त्याचं आधीचं साईज होतं एकशे चौवेचाळीस एम बी आणि आता त्याचं साईज झालेलं आहे सोळा पॉईंट त्र्याण्णव एम बी. तर या पद्धतीने आपण आपल्या मोबाईलमधील व्हिडिओचे साईज लहान करू शकतो आणि मोबाईलमध्ये जे काही अतिरिक्त जागा त्या, त्या व्हिडिओनी व्यापलेली आहे ती जागा आपण या पद्धतीने कमी करू शकतो आणि मेमरी कार्डचं स्पेस वाढवू शकतो. धन्यवाद.